सह्याद्रीचा छावा तूच दिला आम्हाला आई, सह्याद्रीचा छावा तूच दिला आम्हाला आई, जाधवांची लेक तू धन्य ती जिजाई, जाधवांची लेक तू धन्य ती जिजाई, तुझ्यामुळेच सुखात सारी नांदू लागली प्रजा, तुझ्यामुळेच सुखात सारी नांदू लागली प्रजा, तूच दिला या मातीला ग रयतेचा तो राजा, संस्कारांनी तुझ्याच माते घडले छत्रपती, संस्कारांनी तुझ्याच माते घडले छत्रपती, आनंदात मग हसू लागली महाराष्ट्राची माती, आनंदात मग हसू लागली महाराष्ट्राची माती. नमस्कार, मी अस्मिता अनंत सोनवणे तुमच्या पुढे विषय मांडत आहे स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज. प्रतीपचंद्र लेखे व वर्धिष्णु विश्ववंदिता, प्रतीपचंद्र लेखे व वर्धिष्णु विश्ववंदिता, शाहसुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते. या राजाच्या राजमुद्रेला वंदन करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. साडेचारशे वर्षापूर्वी जिजाऊच्या कुशीत जन्मलेला निरागस बाळ म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यासारख्या कुटक्षेत्रांचा कळस म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, तर सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. महाराष्ट्रात माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे शिवबा, तर दुश्मनाच्या काळजातही पावित्र्याचं स्थान निर्माण करणारा किमयागार म्हणजे शिवबा, किमयागार म्हणजे शिवबा. तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, पण स्वराज्य स्थापन करण्याची छाप फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्याच रक्तात होती, फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्याच रक्तात होती. मित्रांनो, शिवाजी हा केवळ तीन अक्षरी शब्द नाही, तर तो एक मंत्र आहे. तो मंत्र उच्चारताच अंगातलं रक्त सळसळायला लागतं आणि एकीकडे सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव तयार होतो. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी हे हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. हिंदवी स्वराज्य स्थापन करत असताना त्यांच्याकडे प्रचंड सैनिक साठाही नव्हता, शस्त्र पुरवठाही नव्हता. यामुळे सुरुवातही शून्यातूनच झाली. छत्रपती शिवाजी महाराजांनी सैनिकही नाही तर देशावर प्रेम करणारी माणसं गोळा केली, त्यांच्या हातात शस्त्र दिलं आणि त्यातूनच हे स्वराज्य निर्माण झालं. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलण्या इतकी मी नक्कीच मोठी नाहीये, पण त्यांच्याबद्दल सांगत असताना मला जे काही कळलं ते मी तुमच्या पुढे प्रामाणिकपणे मांडण्याचा प्रयत्न करत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा सांगणारे आपण, स्वतःला सुशिक्षित म्हणून घेणारे आपण, स्वतःच्या जन्मकुंडाला घेऊन फिरतो, आला अपयश की करतो आत्महत्या, नाही तर लावतो बाटली तोंडाला, आली शिवजयंती जवळ की घालतो वाद, करतो भांडणं, म्हणजे काय आदर्श घेत आहोत आपण राजांचा? छत्रपती शिवाजी महाराजांनी हे अनेक गड किल्ले जिंकले, पण कुठल्याही गडाला स्वतःचं नाव दिलं नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक मोहिमा आखल्या, पण कधीही पंचांग पाहिलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांवर अनेक संकट आली, पण त्यांनी कधीही आत्महत्येचा विचार केला नाही किंवा व्यसनाच्या आहारी गेले नाहीत. खरं तर आज गरज आहे छत्रपती शिवाजी महाराज यांना समजून घेण्याची. खरं तर आज गरज आहे छत्रपती शिवाजी महाराज यांना समजून घेण्याची. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात एखादा युवक जर जनावरासारखा वागत असेल तर खरंच ही खूप मोठी शोकांतिका करण्याची गोष्ट आहे. परस्त्री माते समान म्हणणारा माझा राजा, परस्त्री माते समान म्हणणारा माझा राजा, कुठल्याही स्त्रियांवर अन्याय अत्याचार होताच त्याचे हात पाय कलम करण्याचा आदेश माझ्या राजाच्या राज्यात होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्त्रियांना पन्नास टक्के आरक्षण दिलं नव्हतं, पण शंभर टक्के संरक्षण माझ्या राजानं त्यांना दिलं होतं. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. जिसने मानव जाति को चमकाया उसका शिवाजी नाम है, उसका शिवाजी नाम है. नव्हते आमदार, नव्हते खासदार, तरी सुखी होता माझा महाराष्ट्र, कारण राज्य होतं छत्रपती शिवाजी महाराजांचं. जिंकून दुनिया सारी सिकंदर इथेच रडला होता. जिंकून दुनिया सारी सिकंदर इथेच रडला होता. लाख मोलाचा राजा माझा पातशाहीशी याच मातीत लढला होता, पातशाहीशी याच मातीत लढला होता. जाता जाता तुमच्या पुढे मी एक कविता सादर करू इच्छिते. छत्रपती शिवाजी महाराज नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज नमस्कार. नाही सॉरी, मला करता येणार नाही मुजरा. नाही सॉरी, मला करता येणार नाही मुजरा, कारण मुजरा करायला वाकेल आणि माझ्यावर पडतील नजरा. हे ऐकताना थोडं खटकेल, हे ऐकताना थोडं खटकेल, वाटेल राज्यात चाललंय काय, पण दुर्दैवाने इथं सुरक्षित नाही कोणाची बहीण कोणाची माय. आपल्याच मातीत चालताना स्वतःची माती होताना पाहावं लागतं. आपल्याच मातीत चालताना स्वतःची माती होताना पाहावं लागतं. एकटा आला तर नडता येईल, एकटा आला तर नडता येईल, पण झुंजी पुढे नमावंच लागतं. साले उपभोक्ता घेतातच, साले उपभोक्ता घेतातच, नंतर जीवानिशी मारतात.
हा, बोला की. येऊ का जेवायला?
शिक्षा व्हायचं लांब, शिक्षा व्हायचं लांब, इथे फक्त कॅन्डल मार्च चालतात.
कुठवर गेला?
अत्याचार होतो दहा मिनिटात, अत्याचार होतो दहा मिनिटात, नंतर दहा वर्ष न्यायाची वाट पाहावी लागते.
बर.
न्यायाच्या प्रत्येक टप्प्यावर परत तेच तेच सांगावं लागतं.
हा.
छत्रपती शिवाजी महाराज, तुमचा हा अवतार आम्हा स्त्रियांना हवाय आणि जिथल्या तिथं फैसला देईल असा एक शासक आम्हाला हवाय, असा एक शासक आम्हाला हवाय.
कवा?
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज श्री श्री श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हा. हा.
जय जिजाऊ, जय शिवराय.